कणजिमी कंस पर त्योमलेंच वंश पर सेरे शिवराजे सेरे शिवराजे.
तोडलंय. आता आलो आम्ही इथे नगारखाना बघायला. किल्ला एवढा मोठा आहे की तो तुम्ही ना एका दिवसात पाहू नाही शकत, कमीत कमी निवांत पाहायला दोन दिवस लागतात. चला महाराजांचं दर्शन घेऊ. हा
ह्याच्या पाठी आपल्याला जायचंय, ह्याच्या पाठी.
Thank you. झालं झालं काढ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हा केवढी मोठी आहे बाजारपेठ बघ ना, पण सगळं तुटलं यार. हे करायला पाहिजे अरे गव्हर्नमेंटनं. होऊ शकते, रिबिल्ड होऊ शकते ना. हो पहा बरं तेव्हाचा काळ कसा असेल. हाय शिवन्या, आपण कुठे सध्या शिवन्या?
रायगड
अगं शिवन्या,
परमिशन मिळायला लागते ना.
अरे किती मोठे मोठे दुकान आहे ते. नाही मंदिर थोडी आहे, मोठी आहे. एक एक शॉप किती मोठं होतं हे बघा जुन्या काळी. आता आम्ही बाजारपेठेत आहे. आता मी नवीन दुकान चालू केलं आहे, आंबा, पेरू, काकडी, जे ज्यांना भूक लागते त्यांच्यासाठी है ना. घे शिवन्या, गंमत करतोय, आम्हाला भूक लागली आहे. बऱ्याच वेळ ते
अनिकेत दादा, काय आहे तुमच्या बाजारपेठेत?
आमच्या बाजारात आलू भुजे,
आलू भुजिया.
आलू भुजे
हल्दीरामचा
हल्दीराम.
मूग डाळ पण आहे, तर त्याचा अजून गिऱ्हाईक आलेलं नाही.
क्षेत्रफळ खूप मोठं आहे, बाराशे एकर. तर फिरायला ना खूप वेळ लागतो रायगड. ते टकमक टोक आहे, तिथं पण जायचं आहे. जगदीश्वराचं मंदिर, तिकडे समाधी, तिकडे पण जायचं आहे. तर एका दिवसात आहे ना पाहणं होते, पण खूप घाईघाईत पा बघावं लागते. तसं तर रायगडला खरंच अनुभवायचं असेल ना दोन दिवस लागतात. आमच्या इथे थोडं चिवडा गिवडा, नाश्ता गिश्ता, फ्रुट्स वगैरे खाल्ले आम्ही, भूक लागली होती. आता जातो तिकडे मंदिरावर. आता जातो आम्ही जगदीश्वराच्या मंदिराकडे. इकडे मंदिर आहे. चला, इथून व्ह्यू भारी दिसतो ना.
काय शिवन्या, थकली तू?
काय म्हणते अंकल?
पोचलो आम्ही जगदीश्वर मंदिरात. मंदिर असं बांधलंय की असं वाटतंय मस्जिद टाईप, दर्गा टाईप वाटतंय.
दोन परी पहा पर संपूर्ण तिरहा पर जोशस्त्र जहा पर राम तुझ राजे. दावा द्रुम दुंड पर चित्तामृग झुंड पर भूषण विदुंड पर जैसे मृग राजे. कर्णजिमी कंस पर त्यमलेंच वंश पर सेरे शिवराजे सेरे शिवराजे. एक काव्य राजा इतकं आवडलं की चौदा वेळा भूषणाने काव्य या मंदिरात म्हटलं होतं. इथे ओवऱ्या होत्या साधू संत लोकांना बसायला. छोटी इमारत दरवाजा आहे. इथे हिरोजी इंदुलकरांच्या नावाची पाटी आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर बोला.
नंदी बैल बघा किती मोठा आहे.
सोनं बघा, तुम्ही माणिक मोती बघा, हिरोजी म्हटले असं आम्हाला ज्या ज्यावेळी जगदीश्वराला एकटा राज राजूच्या पायाची धूळ आमच्या मस्तकी लागावी म्हणजे सेवेचे
तोडला पण त्याला, तोडलंय. गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बापरे, पूर्ण दगडात बनवलेलं आहे. जय बजरंगबली. महादेवाची पिंड खूप मोठी आहे, खूप मोठं आहे मंदिर आहे आतून पण. महाराजांचं समाधी दर्शन घेतलं. आता गर्दी खूप आहे.
हिरोजी इंदुलकरांची निष्ठा अशी होती की त्यांनी सांगितलं, राजे मला फक्त काही नको, पण राजाचं हट्ट होता तुम्ही काहीतरी मागा. तर म्हणाले राजे ठीक आहे, मला एक गोष्ट तुमच्याकडून हवी, तुम्ही रोज सकाळी आपण जिथून राजांचा महाल बघितला तिथून येताना जगदीश्वराच्या दर्शनाला येता, मग जगदीश्वराच्या दर्शनाला येताना फक्त एक गोष्ट करा, तिथे एक मला शिळा लावायची आहे, त्या शिळेवरती ते लावण्यामागचं कारण असंच फक्त की जेव्हा जेव्हा तुम्ही याल तेव्हा तेव्हा त्या शिळावरती तुमचे पाय ठेवले जातील आणि जेव्हा जेव्हा त्या शिळेवरती तुमचे पाय लागतील मी माझं आयुष्य हे धन्य झाल्यासारखं मानेल. कारण की ना भूतो ना भविष्य असा जो राजा आहे त्या राजाचं जर पाय आपल्या नावावरती पडत असतील तर यापेक्षा धन्य गोष्ट काय असावी. आणि त्या हट्टापायी राजांनी हिरोजी इंदुलकरांनी राजांकडे आग्रहाने हट्ट करून ती शिळा बसवून घेतली, ज्याच्यावरती लिहिलेलं आहे सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
इंदुलकर.
हर हर हर.
महादेव. झाला सुरू जोरात, जोरात नाहीये पण परत धुकं आलं. आता टकमक टोक पण दिसत नाहीये. आम्हाला तिकडे जायचं होतं. आता आलो आम्ही इथे नगारखाना बघायला. चला मग नगारखाना बघूया. बापरे मोठं आहे. चला, जर महाराजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी इथे स्वराज्याभिषेक झाला होता. हीच ती जागा आहे. सहा जूनला झाला होता ना, तर त्याचीच तयारी होती. स- मंडप वगैरे, लोक इथं रात्री मुक्कामी येतात ना. तर त्या काळात इथे भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम झाला असणार, म्हणजे झालाच होता. तेव्हा खूप मोठे पाहुणे आले होते, इंग्रज आले होते, पोर्तुगीज. तर इथे त्यांचा राज्याभिषेक झाला होता. हीच ती जागा. नगरखान्याच्या राईट साईडने तुम्ही आला चालत तर तुम्हाला इथून बाजारपेठेचा नजारा दिसेल. आता पाऊस थांबलाय पूर्ण आणि एकदम ऊन पडलंय. तुम्ही बघू शकता ढग, सुंदर, एकदम सुंदर. खरंच रायगड किल्ला म्हणजे स्वर्गच आहे. आणि हे स्तंभ मनोरे, तर हे सात होते पहिले जुन्या काळात, त्या शिवकाळात. तर आता किती आहेत? एक दोन तीन बाकी आहेत, तिकडे दोनच आहेत. तर त्या त्याचं प्रतिबिंब संध्याकाळी या तलावामध्ये पडत होतं, हा गंगासागर तलाव. आता या भागात महाराण्यांचे राजवाडे, महाराजांचा राजवाडा हे होतं. अजून टाकसाळ,
इतकी गुप्तता होती की त्यांच्या कुटुंब पत्नीस माहित नव्हतं की बहिर्जी हिंदवी स्वराज्याच्या गुप्त खात्याचे प्रमुख लीडर होते.
हे स्तंभ.
इतकी त्यांच्यामध्ये गुप्तता होती बहिर्जी नायकांमध्ये.
आणि ते फक्त वेषांतर केल्यावर फक्त महाराजांनाच कळायचं की बहिर्जी.
हो बहिर्जी बहिर्जी आता भारतात रॉय जे स्टडी झाले बहिर्जी नायकांवर, सुरतेची लूट असेल, याच्या खाली पाण्याचा एक तलाव आहे गंगासागर. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी काशी क्षेत्रातले पंडित या रायगडास आले, त्यांचं नाव होतं गागाभट. सात नद्यांचं पाणी आलं गडावर. शिवराज्याभिषेकानंतरचं पाणी त्या तलावामध्ये विसर्जित केलं गेलं. तलावाला इतिहासात म्हणतात तीर्थ गंगासागर तलाव. एक श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी आता पण तलाव पाहून महाराजांच्या राजसभेत.
जय जय शिवाजी. आम्ही टाकसाळा पाहायला जातोय.
इकडे इकडे.
पाणी आलं आता. हे स्विमिंग पूल वाटत आहे.
आप कहाँ जाएंगे बारिश?
टाकसाळ इकडे आहे का? हा टाकसाळ इकडे. जाऊ का?
जाओ ना।
अरे यहीं रुकना पड़ेगा.
हे आहे टाकसाळ मिंट. जुन्या काळात नाणे इथं प्रिंट होत असणार, असं काही नाही इथं पण. हे टाकसाळ शिवमुद्रा इथे छापत होते. आता पूर्ण पाऊस चालू झाला जोरात, धुकं आलंय.
या ठिकाणी maratha स्वराज्याचे संस्थापक छत्र-, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी देवाज्ञा झाली असे मानले जाते. हे ते ठिकाण आहे, म्हणजे म-, महाराजांचा राजवाडा हे हाच असेल. इथे त्यांना देवाज्ञा झाली. हे इकडे धान्य कोठार आहे, धान्य कोठार. आता खूप पाऊस चालू आहे ना, तर मी मोबाईलला कव्हर लावलंय, त्यामुळे थोडं आहे ना, अं, व्हिडिओ ब्लर दिसेल, म्हणजे फॉग पण जास्त आहे ना. चला आता खाली आम्ही निघतो, बराच उशीर झाला. आणि रोपवेकडे जाण्याचा मार्ग आहे हा. चला.
फायनली
हो, स्विमिंग पूल आहे इथं मस्त. आता इथून किती वीस पंचवीस पायऱ्या असतील आहे ना?
ते काय रेड कलरचं दिसत आहे ना?
हा हा पाणी बघा किती आहे, खूप जोरात पाऊस चालू आहे.
काय हजारभर पाहिजे. चल वहिनी व्यवस्थित आहे. पाणी आहे. सुप्रिया, पुढे जाऊन चालू आहे का बघ.
किल्ला एवढा मोठा आहे की तो तुम्ही ना एका दिवसात पाहू नाही शकत, कमीत कमी निवांत पाहायला दोन दिवस लागतात. आता आम्ही आज बऱ्याच फास्ट मध्ये पाहिला किल्ला, तरी आमचं हिरकणी बुरुज राहिलं, टकमक टोक राहिलं, तर ते आता नेक्स्ट टाइम आम्ही बघू.
पावसामुळे
यावेळेस तर काही जमलं नाही, पुढच्या वेळेस नक्की येऊ. विकेंड विकेंडला आलो ना तर खूप गर्दी असते, पण पावसात भिजण्याची मजा आज पूर्ण झाली माझी. हे बघा मागची भिंत केवढी मोठी आहे, धान्य कोठार, त्यांचे वाडे. आता रोपवेकडे जाण्याचा मार्ग,
हा
येण्यासाठी वेटिंग आहे, जाण्यासाठी तेवढी वेटिंग नाही आहे सध्या तरी,
मग आता अंकलला सांगते मग.
पण चारच्या पुढं जास्त वेटिंग वाढतात असे ते गाईड सांगत होते. त्यामुळे तुम्हाला यायचं असतं ना तर चारच्या आधी खाली उतरून जायचं. वातावरण एकदम छान बनलं रायगडमध्ये.
चालू.
श्रीमान रायगड येऊ नक्की पुढच्या वेळेस तुझ्या दर्शनाला. राजगडचे गाईड मंडळी नमस्कार.
तुम्हाला नाही. हा माझ्या बसणार आहे.